हे अशी कंबर जर साईडने वाढलेली असेल, साईडला चरबी वाढलेली असेल तर ते अजिबात चांगलं दिसत नाही आणि स्त्री पुरुष दोघांमध्ये इथे साईड फॅट फाटलेलं दिसून येतं. मग तुम्ही कोणतेही कपडे घाला, त्याच्यामधून बॉडीचा शेप एकदम विचित्र दिसतो. तर हे साईड फॅट कमी करण्यासाठी कोणते व्यायाम किंवा योगासने करता येईल ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवात करूया. रोज केली तर फरक दिसून येईल आणि जास्तीत जास्त काउंट करावे लागतील. तर पहिल्यांदा काय करायचंय, दोन्ही हात सरळ रेषेत ठेवायचे, खांद्याच्या सरळ रेषेत, आणि फक्त डावीकडे आणि उजवीकडे जास्तीत जास्त लांब नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त लांब न्यायचे. 1, 2, 3, पाठ सरळ ठेवायची. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर असे 50 काउंट प्रत्येक व्यायाम प्रकाराची करायचे आहेत. सुरुवातीला थोडे करा, नंतर हळूहळू वाढवत न्या, पण रोज केले तर नक्की फरक दिसून येणार आहेत. दुसरं काय करायचंय, परत दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत घ्यायचे, पण आता काय करायचंय, हात जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे, जास्तीत जास्त लांब घेऊन. 1, 2, 3, 4, 5, 6, जेवढं लांब नेता येईल तेवढं न्यायचंय. 7, 8, 9 आणि 10. रिलॅक्स. दोन्ही साईडला ताण पडायला सुरुवात होते. जास्त ताण वाटायला लागला की थोडा वेळ मध्ये थांबायचं आणि परत सुरुवात करायची. आता काय करायचंय, दोन्ही हात डोक्याच्या वर घ्यायचेत आणि कोपर पकडायचे, बरोबर डोक्यावर हात ठेवायचे आणि डावीकडे उजवीकडे वाकायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, आणि 10. रिलॅक्स. हात खाली. ह्याचे पण 50 काउंट करायचे आहेत. आता एक पाय बाजूला लांब करायचा आहे सरळ आणि हा पाय दुमडून घ्यायचा आहे. जर इथं मांड्यांमध्ये जास्त ताण येत असेल तर हे जे अंतर आहे ते थोडं कमी करून घ्या असं, पण जेवढं घेता येईल तेवढं घ्यायचं. आता काय करायचंय, डावा पाय तर डाव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे आणि उजवा हात डाव्या हाताजवळ नेण्याचा प्रयत्न करायचा आहे हळूहळू. आता इथे होल्ड करायचंय. 1, 2, हा हात कानाजवळ, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. सावकाश खाली. दुसऱ्या बाजूने उजवा पाय उजव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे आणि डावा हात वर करायचा आहे कानाजवळ. होल्ड करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. ही बाजू झाली की परत डावी बाजू, परत उजवी बाजू, असं 2-3 वेळा 10-10 काउंट पर्यंत होल्ड करायचं. त्याच्यानंतर पाय पुढे घ्यायचे, गुडघ्यामध्ये थोडे वाकवायचे, पाठ सरळ ठेवायचे, दोन्ही गुडघे जुळवून घ्यायचे, पाय पूर्ण सपाट जमिनीला आणि दोन्ही हात डावीकडे आणि उजवीकडे टेकवायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. हे करताना पण हात जेवढे जास्त मागे नेताय तेवढे मागे नेण्याचा प्रयत्न करायचा. हे जे आता आपण व्यायाम प्रकार बघितले ते तुम्ही रोज 50 काउंट जर केले तर 15 ते 20 दिवसामध्ये तुमची ही साईडची जी वाढलेली चरबी आहे ती नक्की कमी होणार आहे. त्याच्यामुळे करून बघा, जेवढं शक्य होईल, सहन होईल तेवढं करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईबही करा.